स्वातंत्र्य दिनानिमित्त शिवसेना सांगली जिल्हा आणि Neuroone Brain and Spine Centre Sangli यांच्या संयुक्त विद्यमाने गुरुवार दिनांक 14 ऑगस्ट रोजी मिरज शासकीय रुग्णालय येथे भव्य वृक्षारोपण कार्यक्रम पार पडला. यावेळी शिवसेना नेते प्राध्यापक मोहन वनखंडे, रुग्णालय सहाय्यक अधिष्ठाता doctor Rupesh Shinde sir, doctor Ketaki Patwardhan, माजी समाज कल्याण सभापती अनिता वनखंडे, सागर वनखंडे, शिवसेना वैद्यकीय कक्षप्रमुख श्रेयश गाडगीळ यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते, Neuroone Brain and Spine Centre सांगलीची टीम तसेच मिरज शासकीय रुग्णालयाची टीम उत्साहाने उपस्थित होती. कार्यक्रमादरम्यान विविध वृक्षांची लागवड करून पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यात आला. सर्व मान्यवरांनी हरित उपक्रमाचे महत्त्व अधोरेखित करत वृक्ष लागवडीसाठी समाजातील सर्व घटकांनी पुढे यावे असे आवाहन केले.
मिरज सिव्हिल हॉस्पिटलच्या परिसरामध्ये माननीय केतकी पटवर्धन मॅडम यांच्या न्यूरोवन ब्रेन अँड स्पाईन सेंटरच्या आणि सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीनं वृक्षारोपणाचा कार्यक्रम इथं आयोजित केला होता. यावेळेला या हॉस्पिटलचे आमचे सहकारी मित्र doctor Rupeshji Shinde sir, doctor Ketaki Patwardhan madam आणि सर्व स्टाफ यांच्या सहकार्यातून या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये परिसरामध्ये आपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतलेला आहे. खरं तर वृक्षारोपण दरवर्षी आपण करतो आणि वैशिष्ट्य असं की रुपेश सर, आपण जेवढी झाडं लावतो तेवढे वाढवण्या आणि जगवण्याचा प्रयत्न करतो. आणि आज ही जी काही आपण वृक्षारोपण करतोय, आपल्या हस्ते, शुभ हस्ते असेल किंवा केतकी मॅडमच्या हस्ते आपण हा कार्यक्रम घेतोय, त्या सर्व झाडांना आपण ट्री गार्ड लावून ती झाडं पुढच्या वर्षी नक्की मोठी फुललेली दिसतील अशा पद्धतीने जोपासण्याचाही आपण प्रयत्न करतोय. नुसती झाडं लावणं आणि निघून जाण्यापेक्षा ही झाडं वाढली पाहिजेत या दृष्टीने आपण प्रयत्न करतोय. यासाठी आपण सर्व इथलं सिव्हिल हॉस्पिटलचा स्टाफ, केतकी पटवर्धन मॅडमच्या हॉस्पिटलचा स्टाफ आणि आमचे सगळे शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित आहेत, या सर्वांचं मनापासून इथं स्वागत करतो.